नमस्कार, मी आता तुम्हाला surmai fry कशी बनवायची ते दाखवते. त्यासाठी साहित्य बघा. सुरमई कापून असे पीस करून घेतले. हळद, तांदळाचं पीठ एक चमचा, कोळी मसाला, चवीनुसार मीठ हे वाटण करून घेतलंय. लसूण, आलं, मिरच्या आणि कोथिंबीर त्याचं वाटण करून घेतलंय. चिंचेचा गोल. चला आपण सुरुवात करूया. आता वाटण आपण मिक्स करून घेऊया. हे वाटण घालून घेते. चिंचेचा गोल तर मी हाताने मिक्स करून घेते. तांदळाचं पीठ टाकल्याने कसं क्रिस्पी होतात म्हणून थोडंसं टाकायचं. आज सर्व तुकड्यांना आपण वाटण लावून घेऊया. हे बघा अशा प्रकारे अशा प्रकारे आपण वाटण लावून घेऊया. सर्व सुरमईला आपण वाटण लावून घेतलंय. आता आपण फ्राय करून घेऊया. तेल आपलं तापलंय, आता त्याच्यामध्ये तुकडे घालून घेते. आता एका साईडने एक मिनिटभर शिजवून घेऊया. एक मिनिट झालाय, आता पलटी मारून घेते. परत दुसऱ्या साईडने एक मिनिटभर शिजवून घेऊया. एक मिनिट झालाय, आता परत पलटी काढून घेते. तुकडे आपले फ्राय करून झाल्यात, आता काढून घेते. surmai fry आपली तयार आहे. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.